तर मंडळी, अशा प्रकारे 8 दिवसामध्ये आपली घरच्या घरी पिकवलेली मेथी तयार आहे. आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. सो फ्रेंड्स, मला गार्डनिंगची आवड आहे आणि जर आपल्याकडे जागा अवेलेबल असेल, वेळ अवेलेबल असेल आणि तुम्हाला जर आवड असेल तर आपण घरच्या घरी ऑर्गॅनिक भाज्या आपण पिकवू शकतो. तर फ्रेंड्स, मी इथे माती घेतलेली आहे. 2 दिवसा अगोदर मी मेथीचे दाणे भिजत घातले होते. एक रात्रभर मी त्याला पाण्यामध्ये भिजत घातल्यानंतर मी संपूर्ण दिवस असंच ठेवल्यानंतर हे असे मोड आलेले आहेत. आणि ही माती मी एक तास अगोदर थोडीशी ओली करून ठेवलेली आणि आता घरच्या घरी ही मी छोटी मेथी मी पिकवणार आहे फ्रेंड्स. तर संपूर्ण व्हिडिओ पहा, ह्या 5-6 दिवसातच तुम्हाला पूर्ण मेथी झालेली बघायला मिळेल. सो आता ही माती मी भिजवून ठेवलेली आहे आणि हे जे मोड आलेले मेथ्या आहेत हे मी अगदी छोटे छोटे पसरवून घेणार आहे ह्याच्यामध्ये आणि पुन्हा ही माती ह्याच्यावरतीच अशी पेरणार आहे. मंडळी, हल्ली बाजारामध्ये ओरिजिनल असे भाजीपाला आपल्याला बघायला मिळत नाही. इंजेक्शन दिलेले भाजी, कलर दिलेल्या भाज्या आपल्याला बघायला मिळतात. सो आपल्या आरोग्याच्या हिताने जर आपण घरच्या घरी वेळ असेल तुमच्याकडे तर तुम्ही घरच्या घरी हे असं छोटंसं गार्डन फुलवू शकता. थोडंसं आपलं घरच्या घरी याच्याने मनोरंजनही होते, वेळही चांगला जातो आपला. फ्रेंड्स, अशाच प्रकारे मी दुसऱ्याही माझ्या ट्रेमध्ये ही मेथी टाकणार आहे. 20 रुपयाची मेथी आणलेली, पण ती भरपूर फुललेली आहे. मला वाटलं एका ट्रेमध्ये माझे होऊन जाईल, पण ती नाही झाली. फ्रेंड्स, ह्याच्याच वरती मी ह्याच्यातली अशी थोडीशी सुकी मातीही टाकून देते. आणि सध्या भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे तुम्ही अशी उन्हामध्ये वगैरे ठेवू नका, थोडंसं सावलीलाच ठेवा. आणि दररोजचं अगदी थोडं थोडं पाणी ह्याच्यावरती द्यायचं आहे, जास्त पाणी पण नाही द्यायचं, नाही तर मेथीही लवकर कुजू शकतात. आता आपण भेटूया डे बाय डे ही मेथी किती किती दिवसाने तयार होणार आहे ते आपण पाहणार आहोत. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला माहिती पडेल की ही मेथी किती दिवसामध्ये तयार झालेली आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला दाखवलेलं होतं की मी मेथी लावलेली आहे आणि आजचा हा तिसरा दिवस आहे. मेथी बऱ्यापैकी वरती आलेली आहे. फ्रेंड्स, उन्हाळ्याचे दिवस आहेत, मी 2 दिवस त्यांना थोडंसं सावलीखालीच ठेवलेलं होतं आणि आज मी त्यांना थोडंसं उन्हामध्ये काढलेलं आहे.
ही जमीन एकदम सुकू पण द्यायची नाही आहे, कारण मग मेथी सुकण्याचे चान्सेस आहेत, कारण अगदी नाजूक रोप ही, थोडीशी माती ओली राहिली पाहिजे. आज आपल्या मेथीचा हा 6वा दिवस आहे आणि अशा प्रकारे दररोजचं थोडं थोडं आपण सिंचन करतोय. फ्रेंड्स, एकदम जोराने मगाने वगैरे पाणी टाकू नका. आपली नॉर्मल बिसलरीची किंवा स्प्राईटची बॉटल असेल तुमच्याकडे तर त्यालाही आपण छोटे छोटे छिद्रे पाडून अशा प्रकारचं आपण पाणी टाकू शकतो. कारण जर जोरात तुम्ही फ्लो दिला तर मग मेथी वाहून जाईल किंवा ती तुटण्याची शक्यता असते, कारण ह्याची देठं एकदम नाजूक असतात. अशा प्रकारे हलकं हलकं पाणी सोडायचं आहे त्यांना. मेथी बऱ्यापैकी वरती आलेली आहे छान असं. 1-2 दिवसात ती मेथी काढण्यालायकीची होईल. मंडळी, मेथीचा माझा 8वा दिवस आणि बऱ्यापैकी मेथी आज तयार झालेली आहे. आज मी ही मेथी काढणार आहे. जवळजवळ 8 एक दिवसामध्ये मेथी ही काढण्याजोगी झालेली आहे आणि आजचा आपला मेनू असेल मेथीची भाजी. तर मंडळी, आता थोडंसं माती भिजवून घेतलेली आहे. आज मी मेथी काढते. छान मेथी तयार झालेली आहे. माती भिजवून घेतल्यामुळे अगदी अलगद येते वरती. खरं पाहता कालच काढायला हवी होती, पण काल वेळ नव्हता, कारण ती आता जशी मोठी होत जाणार तशी ती खाली पडायला लागेल आता. तर मंडळी, अशा प्रकारे 8 दिवसामध्ये आपली घरच्या घरी पिकवलेली मेथी तयार आहे. फ्रेंड्स, मला आशा आहे की तुम्हाला आमचा हा मेथीचा व्हिडिओ आवडला असेल. फ्रेंड्स, आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अशाच व्हिडिओंचे नोटिफिकेशन येत राहतील. सो फ्रेंड्स, कुठेही जाऊ नका आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहत राहा.